चार मूळाक्षर वाळा साधा शब्दो अ क ब र अकबर उ त र उतड क र ण त गणपत च, क, म, क, चक्मक प, ग, र, व, पगरव ज, ड, त, र, जड़तर ज, ग, म, क, जगमग ट, म, ट, म, टम न, ट, व, र, नटवर

सब्रश ज, ट, प, ट, जटपट ह, ल, द, र, हड़दर ग, गपशा प, श, प, गप्शब ग, ड, प, न, गड़पण ब, र, प, त, बरकत स म र, स, समरस सर सरसव